ज्या शरद पवार साहेबांनी आयुष्यभर प्रेम केलं तुमच्यावर, ज्यांनी या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पुढे येण्यासाठी सतत प्रोत्साहन दिलं, सदाशिवराव मंडलिकांच्या पेक्षा जास्त प्रोत्साहन देण्याचं काम ज्यांना करण्यात आलं त्यांनीच पवार साहेबांची साथ सोडली. सदाशिवराव मंडलिक साहेबांना मी फार जवळून पाहिलेलं आहे. आमचे विश्वासराव पाटील दाजी, विश्वासराव पाटील शिगावकर आमदार होते, त्यांची त्यांची प्रचंड मैत्री होती. त्यामुळे मला अनेक वेळा त्यांना भेटायचा योग आला. पुरोगामी विचार किती परखडपणानं मांडायचे ते सदाशिवराव मंडलिकांनीच मांडावे. आज त्यांचा मुलगा पुरोगामी विचाराच्या विरोधात जाऊन बसला हे सदाशिवराव मंडलिकांनाही वर मान्य नसेल असं मला खात्रीनं वाटतं. सगळे या भागातले स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर साहेबांचे चाहते कार्यकर्ते आहेतच, पण त्यापेक्षा जनता प्रचंड चाहती जी आहे त्या सगळ्यांच्या मनात होतं की काकींच्या नंतर नंदाताईंनी पुढाकार घ्यावा आणि हा सगळा रथ बाबासाहेब कुपेकरांच्या पुण्याईचा पुढे नेण्याचा प्रयत्न करावा. आज तुम्ही या ठिकाणी स्वतःहून सांगितलं याचा मला प्रचंड आनंद झालेला आणि मला खात्री आहे की गडहिंग्लज चंदगडची सगळी जनता ठामपणानं तुमच्या मागे उभा राहील. या मतदारसंघातल्या सगळ्या प्रश्नांच्या मध्ये हिरिरीनं तुम्ही सहभागी व्हाल हा मला विश्वास आहे. खरं म्हणजे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी या मतदारसंघाची प्रचंड सेवा केली. जी कामं व्हायला अवघड होती ती करायच्यात त्यांचा हातखंडा होता. या मतदारसंघातल्या वाड्या वस्त्यांवर जाऊन त्यांनी त्या जनतेवर प्रेम केलं, त्या जनतेनं देखील त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलं. आपल्यातून ते अचानक गेले दुर्दैवाने, आणि त्या संपूर्ण राजवटीच्या काळात त्यांनी शरद पवार साहेबांना कायमची साथ दिली. जग इकडचं तिकडं झालं तरी पवार साहेबांची पाठ त्यांनी कधी सोडली नाही. आणि मला फार आनंद आहे की आज नंदादेवी देखील त्याच पावलावर पाऊल ठेवून काम करायला आज सुरुवात करते.
लोकसभा निवडणुकीसाठी आता अवघा एक महिना बाकी आहे. कोल्हापूर लोकसभा निवडणुकीकडे आज संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. डॉक्टर नंदाताई बाभुळकर सध्या कोल्हापूर लोकसभा निवडणुकीसाठी छत्रपती शाहू महाराजांना विजयी करण्यासाठी आपल्या निवासस्थानी ठळ ठोकून बसल्या आहेत. त्यांनी आपल्या सर्व जुन्या कार्यकर्त्यांना तसेच मित्रपक्षांना एकत्र करत आज कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा घेतला. या मेळाव्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून छत्रपती शाहू महाराज यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील, माजी पालकमंत्री सतेज उर्फ बंटी पाटील, छत्रपती संभाजी महाराज माजी आमदार संध्याताई कुपेकर यांच्यासह मित्रपक्षातील सर्व प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी.
आपण यावेळी जर काही भूमिका घेतली नाही तर महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांनी जो पुरोगामी महाराष्ट्र उभा करण्यासाठी प्रयत्न केले, त्या छत्रपती शाहू महाराजांच्या वंशजापैकी मी असताना देखील मी काही केलं नाही, इतिहास मला माफ करणार नाही. आणि म्हणून त्यांनी मला वाटतं ही उमेदवारी स्वीकारण्याचा निर्णय घेतला. आणि म्हणून आज महाराष्ट्रभर नव्हे देशभर छत्रपती शाहू महाराजांनी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेऊन राजीव राहुल गांधींचे हात बळकट करण्याचं एक मोठं काम केलेलं आहे असं मला वाटतं. तुम्ही हे समजू नका ही कुपेपर्यंत किंवा करवीर नगरीपर्यंत ही उमेदवारीचा परिणाम आहे. हा उमेदवारीचा परिणाम संपूर्ण देशभर आहे आणि हा संदेश त्यांच्या उमेदवारीतून जातो की ज्यांनी आरक्षणाची मुहूर्तमेढ या भारतामध्ये रोवली, ज्यांनी मागे राहिलेल्या घटकाला पुढे आणण्यासाठी काही विशेष प्रयत्न केले पाहिजेत हे मान्य केलं, त्या छत्रपती शाहू महाराजांच्या घरातला वंशज आज आपल्या सर्वांच्या समोर पुन्हा एकदा आलाय. छत्रपती शाहू महाराज तुमच्या दारात आले, ते या राज्यात आणि या देशामध्ये समतेचं राज्य टिकलं पाहिजे. बाबासाहेब कुपेकरांच्या पुण्याईचा पुढे नेण्याचा प्रयत्न करा. आज तुम्ही या ठिकाणी स्वतःहून सांगितलं याचा मला प्रचंड आनंद झालेला आणि मला खात्री आहे की गडहिंग्लज चंदगडची सगळी जनता ठामपणानं तुमच्या मागे उभा राहील. या मतदारसंघातल्या सगळ्या प्रश्नांच्या मध्ये हिरिरीनं तुम्ही सहभागी व्हाल हा मला विश्वास आहे. खरं म्हणजे स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी या मतदारसंघाची प्रचंड सेवा केली. जी कामं व्हायला अवघड होती ती करायच्यात त्यांचा हातखंडा होता. या मतदारसंघातल्या वाड्या वस्त्यांवर जाऊन त्यांनी त्या जनतेवर प्रेम केलं, त्या जनतेनं देखील त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलं. आपल्यातून ते अचानक गेले दुर्दैवाने आणि त्या संपूर्ण राजवटीच्या काळात त्यांनी शरद पवार साहेबांना कायमची साथ दिली. जग इकडचं तिकडं झालं तरी पवार साहेबांची पाठ त्यांनी कधी सोडली नाही. आणि मला फार आनंद आहे की आज नंदादेवी देखील त्याच पावलावर पाऊल ठेवून काम करायला आज सुरुवात करते.
चार साडेचार वर्ष बंटी पाटील यांनी थोडंसं थांबायचं धोरण ठरवलं, काही कारण आहेत त्याला, पण ते चांगलं झालं असं मला वाटतं. पोकळी निर्माण झाल्यावर काय काय होतं याचा अनुभव सगळ्यांना आल्यामुळे आता जोरात सगळे काम करायला लागतील असा मला विश्वास आहे. आजच मी कुठेतरी बघितलं की मतदार येत नाहीत, गाडीत बसत नाहीत, म्हणून आता हेलिकॉप्टरने न्यायची तयारी सुरू झाली. आमचे चालत येतील, आमचे सायकलवर येतील, बैलगाडीत येतील. आमचा मतदार गोर गरीब आहे, साधा गरीब आहे. आमचा मतदार रयत आहे सगळी. ती रयत महाराजांच्यासाठी, ज्या महाराजांनी ज्या घराण्याने या भागाला उभा करण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. जगामध्ये राजेशाही एका वेगळ्या अर्थानं उभी राहत असताना छत्रपती शाहू महाराजांनी या करवीर नगरीत या राज्यामध्ये असे नवे नवे पांडे पाडले ज्यामुळे समतेचं राज्य देशाला स्वीकारावं लागलं, जगाला स्वीकारावं लागलं. आणि म्हणून आज ते श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आपल्या दारात आलेले आहेत. त्यांच्या मतदानासाठी तुम्ही रिक्षाने या, चालत या, बैलगाडीने या, स्वतः या. आमची परिस्थिती काय हेलिकॉप्टर एवढी मोठी नाही, पण समोरच्या बाजूने हेलिकॉप्टरने मतदार आणण्याची तयारी झाली असेल तर किती गोळा केलं असेल याचा जरा विचार करा. ईडीला करेक्ट केस आहे. एवढे प्रचंड गोळा जर झाले असतील की प्रत्येक एका हेलिकॉप्टरमध्ये चार जण बसतात, पण किती उड्डाणं करायची याला काही मर्यादा आहे. तुमच्या खिशात जेवढं काढतायत त्याच्यापेक्षा कमी देतायत. काँग्रेस पक्षानं हमी दिली आहे, त्याच्यापेक्षा जास्त द्यायची व्यवस्था आम्ही करू, ते जाहीरनामा. या देशातल्या गोरगरिबांना लुटण्याचं काम, या देशातल्या मुठभर धनिकांना अधिक श्रीमंत करण्याचं काम, या देशातल्या अर्थव्यवस्थेला गती देण्याच्या ऐवजी अडथळे निर्माण करण्याचं काम आणि या देशातल्या सर्वसामान्य गोरगरिबांनी जातनिहाय जनगणना मागितली तरी न देण्याचं काम या देशात आज करणारी लोक आहेत.